नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये वृषभ या राशीचे जानेवारी दोन हजार सव्वीस अर्थात दोन हजार सव्वीस या इंग्रजी वर्षातील पहिल्या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगवेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक विश्लेषण हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया वृषभ या राशीला जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कशा प्रकारची फले मिळतील. ग्रहांचा राजा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे अष्टमस्थ सूर्याचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव निर्माण करणारे राहणार आहे. तसेच वृषभ राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याच्या बाबतीत सुद्धा थोड्या प्रमाणात तक्रारी निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हा अष्टमस्थ सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना सरकारी कामामध्ये अडथळे निर्माण करणारा राहणार आहे. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा ताणतणाव वाढवणारा हा महिना राहणार आहे. तसेच वृषभ राशी व्यक्तींना या जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायात सुद्धा अडथळे निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. नोकरी व्यवसायात जबाबदारी वाढवणारा हा महिना दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच वृषभ राशी व्यक्तींनी या जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सरकारी नियमांचे काटेकोर पालन करावे, अर्थात कायद्याचे तंतोतंत पालन करावे. अर्थात वृषभ राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये प्रवासात सुद्धा काळजी घ्यावी. तसेच वृषभ राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींनी नोकरी व्यवसायात आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर मात्र हा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात यानंतर मात्र वृषभ राशी व्यक्तींचे ताणतणाव कमी होतील. वृषभ राशी व्यक्तींना यानंतर भाग्याची साथ चांगली राहील. वृषभ राशी व्यक्तींना पराक्रमाने यानंतर भाग्योदय साधणारा हा महिना राहील. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर वृषभ राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात सुद्धा चांगले यश निर्माण करणारा हा महिना राहील. तसेच नोकरी व्यवसायात सुद्धा ताणतणाव कमी करणारा हा महिना वृषभ राशी व्यक्तींसाठी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर राहील. तसेच वृषभ राशी व्यक्तींना दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर आरोग्याची साथ चांगली राहील. वृषभ राशी व्यक्तींना वरिष्ठांचे सहकार्य निर्माण करणारा हा महिना दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर राहील. तसेच वृषभ राशी व्यक्तींना चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर आपल्या भाग्याची साथ चांगली राहील. तसेच वृषभ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण होण्याची शक्यता सुद्धा दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारा हा महिना दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर वृषभ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच मंगळ ग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत अष्टम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मंगळ ग्रहाचे भ्रमणसुद्धा वृषभ राशी व्यक्तींना प्रतिकूल असल्यामुळे वृषभ राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत प्रवासात काळजी घ्यावी. अर्थात वृषभ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आपल्या आरोग्याची सुद्धा या महिन्यामध्ये काळजी घेणे आवश्यक आहे. तसेच दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा ताणतणाव निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. तसेच वृषभ राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता सुद्धा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. अर्थात अष्टमस्थ मंगळ ग्रह वृषभ राशी व्यक्तींना अचानक एखादे संकट निर्माण करण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये राहणार आहे. परंतु गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे वृषभ राशी व्यक्ती या संकटावर नक्कीच मात करतील. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर मात्र अर्थात दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून हा मंगळ ग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये भ्रमण करेल. अर्थात यानंतर मात्र वृषभ राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक सौख्यासाठी हा महिना शुभ परिणाम देणारा राहील. तसेच आपल्या वैवाहिक जोडीदाराचे सहकार्य निर्माण करणारा हा महिना दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर वृषभ राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच आपल्या भाग्याची साथ निर्माण करणारा हा महिना दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर वृषभ राशी व्यक्तींसाठी राहील. छोट्या मोठ्या प्रवासातून लाभ निर्माण करणारा हा महिना दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हा भाग्यस्थानातील मंगळ ग्रह वृषभ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी तसेच कौटुंबिक सौख्य निर्माण करणारा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर वृषभ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच गुरुग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानातून धनस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात या गुरुग्रहाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना आर्थिक बाबतीत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. परंतु दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींना सूर्याचे व मंगळाचे भ्रमण प्रतिकूल असल्यामुळे या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींना दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मोठे खर्च होण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये राहणार आहे. कौटुंबिक खर्च वाढण्याची शक्यता या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींसाठी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत राहणार आहे. अर्थात दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर मात्र वृषभ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारा हा महिना राहील. अर्थात या महिन्यामध्ये सुद्धा शनी व राहू ग्रहाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी अनुकूल परिणाम देणारे आहे. अर्थात या महिन्यामध्ये सुद्धा शनी ग्रहाचे व राहू ग्रहाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना लाभस्थानातून व दशम स्थानातून अर्थात वृषभ राशी व्यक्तींना अनुकूल परिणाम देणारे असल्यामुळे वृषभ राशी व्यक्तींना जरी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत छोट्या मोठ्या संकटांना सामोरे जावे लागणार असले तरीसुद्धा या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींना शनी व राहूचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे नक्कीच या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्ती आपल्या पराक्रमाने नक्कीच या संकटावर मात करतील. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता वृषभ राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध थोड्या प्रमाणात कष्टदायक राहणार आहे, तसेच मानसिक ताणतणाव निर्माण करणारा राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध वृषभ राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाला भाग्याची साथ निर्माण करणारा राहणार आहे, आर्थिक बाबतीत शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींनी दिनांक सहा दुपारी बारा अठरा नंतर तसेच दिनांक सात, आठ, सोळा, सतरा व अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी वृषभ राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी वृषभ राशी व्यक्तींची मानसिकता चांगली राहणार नाही. अर्थात या दिवशी वृषभ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.